महायुतीतल्या जागा वाटपावर मध्यरात्री दिल्लीत खलबतं. अजित पवार 7 जागांसाठी आग्रही असल्याची माहिती. देवगिरीनंतर सागर बंगल्यावर खलबतं. थोड्याच वेळात पत्रकार परिषद. रासपचे महादेव जानकर महायुतीमध्ये. जानकरांना लोकसभेची एक जागा मिळणार. जानकरांना परभणीतून जागा उमेदवारी मिळण्याची शक्यता. भाजपची मनसेला नवी ऑफर आल्याची माहिती. लोकसभेऐवजी बाळा नांदगावकरांना राज्यसभा तर अमित ठाकरेंना विधान परिषदेवर संधी दिली जाण्याची शक्यता. मनसेच्या भूमिकेकडे लक्ष. 26 मार्च पर्यंत महाविकास आघाडीची न जुळल्यास आमची स्वबळाची तयारी, प्रकाश आंबेडकरांची घोषणा. तर 27 तारखेला अकोला लोकसभेसाठी अर्ज भरणार असल्याचंही केलं स्पष्ट. पंकजा मुंडेंकडून प्रचार सुरू. परळीत जंगी स्वागत. 52 जेसीबींमधून पुष्पवृष्टी. तर पंकजांच्या प्रचारासाठी धनंजय मुंडेंनीही कसली कंबर. मराठा समाजाने निवडणुकीत 100% मतदान करावं. मतदारसंघात एकच अपक्ष उमेदवार द्यावा, मनोज जरांगेंचं आवाहन. तर कोणतीही निवडणूक लढवणार नसल्याचं केलं स्पष्ट. बच्चू कडू अमरावतीतून प्रहारचा उमेदवार देणार, तर उमेदवार 1 लाखांच्या मताधिक्यानं निवडून येण्याचाही दावा. तर कडू महायुतीतून बाहेर पडण्याच्या चर्चांना जोर. विजय शिवतारेंकडून मोदींना महादेवाची तर अजित पवारांना विंचवाची उपमा. बारामतीतून लोकसभा लढण्यावर विजय शिवतारे ठाम. पवार पर्व संपणारच, व्यक्त केला निर्धार. देशभरात आज रात्री होलिका दहन, तर रंगपंचमीचाही मोठा उत्साह. सप्तरंगाची उधळण होणार. आबालवृद्धांचा उत्साह शिगेला.